Good morning guys, and I just woke up. So this is view from my bedroom. आणि इकडं सकाळचे 8 वाजलेले आहेत आत्ता. तर माझ्या बॅचमेटसोबत माझा काल सडन प्लॅन झाला की पाऊस येतो आहे, क्लायमेट पण छान आहे आणि आपण कुठेतरी फिरायला जाऊया. Then we decided की आपण सिंहगडावरती जाऊया, कारण ते आमच्यापासून जवळ पण आहे आणि easy to trek. And here I got ready with this outfit. Let's go. So आता आम्ही स्वारगेटच्या थोडंसं पुढं आलो आहे आणि आम्हाला खूप जास्ती ट्रॅफिक लागला आहे. पावसामुळे खूप खूप जास्ती ट्रॅफिक लागलं आहे आणि त्यामुळे आम्हाला तिकडं जायला खूप लेट होणार आहे.
जाताना रस्त्यावरतीच आम्हाला खडकवासला डॅम पण पाहायला मिळाला.
Thank God आम्ही बाईकवरती नाही आलो, कारण घाट सेक्शन चालू झाला आहे आणि त्यामुळं खूप नागमोडी वळणं आहे तिकडे. ये देखो हमारी वैष्णवी खिडकीच्या बाहेर डोकावून मौसम का मजा लेते हुए. जसं जसं आम्ही वर जातोय, धुकं खूप वाढत आहे आणि विजन पण ब्लर झालं आहे. त्यामुळे ड्रायव्हर काकांना गाडी चालवायला खूप जास्ती अवघड होत आहे. वीकेंड असल्यामुळं बरीच लोकं आली आहेत आज. Now wait is over आणि आता 5 मिनिटामध्येच आम्ही वरती पोहोचून जाऊ. खालून वरती जातानाच एवढा सुंदर व्ह्यू बघायला मिळाला आहे, तर आम्ही सगळे विचार करतोय की वरती सगळं किती सुंदर असणार आहे अँड फॉर that हम सब लोग बहुत ज़्यादा एक्सायटेड है.
Guys, finally we reach here आणि तुम्ही बघू शकता कशी खूप जास्ती पाऊस आहे आणि इकडे खाली दरी आहे, त्या दरीत काहीच नाही दिसत आहे.
आम्ही आता सिंहगडाच्या पायथ्याशी आहोत आणि या डोंगर रांगांनी हिरवा शालू पांघरलाय जणू काय असंच वाटतंय. एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. लिटरली ढगांची चादर ओढली आहे असं दिसतंय हे सगळं. काय तो पाऊस, काय ते धुकं. Look at this location. या स्पॉटवरून जायची इच्छाच नाही होत आहे. असं वाटतंय हे सगळं बघतच राहावं. आम्ही स्नॅप काढतोय तोपर्यंत चहा थंड होऊन पण गेला.
तर जय जिजाऊ, जय शिवराय हे बोलून आम्ही गड चढायला सुरुवात केली.
खूप जास्ती पाऊस आहे इकडं आणि खूप भयानक थंडी पण आहे. I never expected, आम्हाला वाटलं नव्हतं की इकडे एवढा पाऊस असणार आहे. I show you कसं वातावरण आहे बघा. आणि मला कधी वाटलंही नव्हतं की हे ठिकाण एवढं सुंदर असणार आहे, पण हे मी जे इमॅजिन केलं होतं त्याच्यापेक्षा कित्येक पटीने जास्त हे सुंदर आहे.
श्रुती, कुठे जायचंय आता?
अरे, I guess तो इकडं जायचं आहे. अरे बघ, सगळे लोक इकडे जात आहेत. I guess तो रूट बाहेर यायचा आहे. हां, राईट. हे बघ, इकडे वरती जात आहेत सगळे.
चिखल असल्यामुळे पाय स्लिप होत आहेत आणि त्यामुळे भीती वाटते चालायची. आम्हाला भूक लागली आता, तर आता काहीतरी खायला जातोय आम्ही. Guys, see what we bought here: chopped tomatoes and onions, fried peanuts, some snacks. कांदा भजी घेतली इकडून. And this view, oh my God. Guys, please ignore this polythene bag because we don't have any option here to mix it. झुणका भाकरी आणि हा व्ह्यू, परफेक्ट कॉम्बिनेशन एव्हर. इथल्याच झाडाची पानं तोडून त्याची छत्री बनवली आहे and it's looking so cute. सुख म्हणजे अर्थातच पावसाळ्यात मकाचं भाजलेलं कणीस आणि भुईमुगाच्या शेंगा.
We had no idea की इकडं एवढा पाऊस असणार आहे आणि एवढी थंडी असणार आहे. त्यामुळं आम्ही ना आमच्यासोबत छत्री आणली आहे ना रेनकोट आणला आहे. त्यामुळं आम्ही आता असंच फिरतोय आणि सिरियसली खूप जास्ती मजा येते. किती छान वाटतं हे सगळं हिस्टॉरिकल असं बघायला, सगळे स्टॅच्यू वगैरे. आणि गडाच्या आपण वरती आलो आहे.
आणि खाली पण सगळीकडे हिरवीगार झाडी आहे, छान दिसतंय खूप.
Bro, look at this, क्या सही कंस्ट्रक्शन किया है.
गडावरती नरवीर सुभेदार तानाजीराव मालुसरे यांची समाधी आहे. हे सगळं बघून मन खूप प्रसन्न झालं आणि आता आमची परत निघायची वेळ झाली आहे.
आम्ही रिटर्न निघालोय आणि आता पाऊस पूर्ण कमी झालाय. लाईक इकडं काही धुके पण नाही आहे. आम्ही वरती जाताना खूप जास्त धुकं होतं, त्याच्यामुळं आम्हाला काही जास्त एवढं क्लिअर व्ह्यू नाही दिसला, पण आत्ता पूर्ण क्लिअर दिसत आहे. बघा किती किती छान दिसत आहे हे सगळं. माझ्या लाईफमधला एकदम हा अविस्मरणीय क्षण असणार आहे. एवढं सुंदर म्हणजे की I can't explain in words नाव. तुम्ही समजून घ्या सिरियसली.
आणि ही माझ्यासोबतची आलेली मंडळी बघा कशी पोज देत आहेत.
आम्ही आता खूप जास्ती थकलो आहे, त्यात खरंच चालू नाही शकत आहे.
आता सध्या आम्ही गडाचा जो मुख्य दरवाजा आहे त्याच्यावरती आहोत आणि अक्षरशः डोळ्याचे पारणे फिटतील असं सुंदर निसर्गरम्य दृश्य इकडं बघायला मिळत आहे. आणि आजचा दिवस खरंच माझ्यासाठी खूप मेमोरेबल असणार आहे, लाईफटाईम मेमोरेबल असणार.
तर आमची ट्रिप अशी सक्सेसफुल झालेली आहे आणि आम्ही आता रिटर्न चाललो आहे. आणि एकदा शेवटीचं बघून घेते हे सगळं.
ओ शिट, रिटर्न जाताना पण ट्रॅफिक लागलंच शेवटी. मस्त गप्पा गोष्टी करत आणि उरलेले वाटाणे फुटाणे खात आमची जर्नी चालू आहे. Bye guys.